नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज बनवतोय आपण वांग्याची भाजी आणि ती देखील झटपट बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे कांदा, दोन छोटे टोमॅटो, सुकं खोबरं, दोन हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे, हे सर्व आपण कच्चेच वाटून घेतलेत. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घातलं, सात आठ कढीपत्त्याची पाने घातली आणि लगेचच वाटून घेतलेलं वाटण घातलं. हे वाटण आपण कच्चंच वाटून आहे घेतलेलं, कांदा, टोमॅटो, खोबरं भाजलेलं नाही. इन्स्टंट भाजी करायची त्यावेळेस झटपट या पद्धतीने कच्चं वाटण देखील तुम्ही घालू शकता, फक्त त्याला खूप जास्त वेळ परतून घ्यायचं, त्या चांगलं तेल सुटेपर्यंत. तर वाटण चांगलं आपण परतून घेणार आहोत. दोन तीन मिनिट मी त्याला परतून घेते आणि त्याच्यामध्ये काही पावडर मसाले मी घालून घेते. तर येथे दोन चमचे धना पावडर घालून घेतले, होममेड धना पावडर आहे. हळद पावडर घातली एक छोटा चमचा, लाल तिखट घातलं एक चमचा, भाजलेली जिरेपूड घातली एक चमचा, गरम मसाला देखील घालून घेतला अर्धा चमचा. गरम मसाला हवं तर तुम्ही भाजी शिजल्यानंतर शेवटी देखील घालू शकता. मी लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घेतलं, कारण त्याच्यामुळे मसाला चांगला परतला जाईल. तर मसाला सुक्का वाटतोय म्हणून मी त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेतलं, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये विसळून मी घातलं आणि झाकण ठेवून मंद आचेवरती आता मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. मी एकदा मध्ये चेक केलं, मसाला हलवून घेतला आणि पुन्हा झाकण ठेवलं आणि ही मोठी मोठी गावठी वांगी या पद्धतीने कापून घेतली, जशी आपण बटाट्याच्या फोडी करतो त्याच पद्धतीने. आणि मसाला चांगला परतला आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये घालून घेतली. आता त्याच्यामध्ये या वांग्याच्या फोडी आपण चांगल्या मिक्स करून घेऊयात मसाल्यामध्ये, कारण या वांग्यामध्ये थोडाफार मसाला मस्त शोषला जाईल आणि त्याच्यामुळे या वांग्याच्या फोडी देखील छान लागतील. मसाला चांगला वांग्याच्या फोडीला कोट झाला की त्याच्यामध्ये आपण आता एक ग्लासभर पाणी घालतोय. पाणी घालताना मी मिक्सरच्या भांड्यामध्येच मिसळून घातलं, जेणेकरून मसाला वायाला जायला नको. आणि आता छान भाजी मिक्स करून घेऊयात एकदा आणि आपल्याला या भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती मी एक उकळी काढून घेतली, मोठ्या किंवा मंद आचेवरती काढून घेतली तरी चालेल. नंतर हे वांग्याची जी फोड आहे ती शिजेपर्यंत आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे. भाजीमध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर घातली. आपण नेहमीच भाजी तयार झाल्यानंतर कोथिंबीर घालतो, शिजताना देखील कोथिंबीर घातली तर भाजीची चव वाढते. आता झाकण ठेवूयात आणि मस्त उकळी आलंय बघा. उकळी आल्यानंतर एकदा परत भाजीला हलवून घेतलं, पुन्हा झाकण ठेवलं. गॅस आता मी मंद केला आहे आणि मंद आचेवरती आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करायची, नाहीतर भाजी जो मसाला आहे तो खाली करपला जाईल. स्टीलची कढई असेल तर शक्यतो ही काळजी नेहमी घ्यायची.
एकदा सोडून दोन वेळा भाजी मध्ये मध्ये हलवून घ्यायची, तळाला भाजी लागली नाही पाहिजे. तर हे बघा, वांग्याची फोड शिजली गेली म्हणजे आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. भाजी तयार झाल्यावर पुन्हा कोथिंबीर घातली आणि भाजीला मिक्स करायचं. छान झटपट पटकन होणारी ही वांग्याची भाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.